मित्रांनो, पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करून प्रथम आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. प्रथम देवपूजा झाल्यानंतर मगच श्री सत्यनारायण पूजेला आपण सुरुवात करायची आहे. सत्यनारायण पूजा तुम्ही सकाळी घालू शकता, जमलं तर संध्याकाळी घा घातली तर अतिउत्तम. त्या त्या दिवशी प्रथम आपल्याला बाळकृष्ण देवतेला अभिषेक घालायचा आहे. तो अभि बाळकृष्ण देवतेला अभिषेक घालताना तुम्ही जलाभिषेक करू शकता, पंचामृताचा करू शकता, दुधाचा करू शकता. फक्त देव त्या बाळकृष्ण देवतेचे नामस्मरण करत आपल्याला बाळकृष्ण देवतेचा अभिषेक घालायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. व्हिडिओ थोडासा फास्ट दाखवला आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी. तर त्यानंतर स्वच्छ वस्त्र घेऊन बाळकृष्ण देवतेला पुसून घेऊन त्यानंतर बाळकृष्ण देवतेला सुंदर असे वस्त्र घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वस्त्र असेल तर अतिउत्तम, नसेल तर काही हरकत नाही. मला आवड आहे म्हणून मी बाळकृष्ण देवतेची खूप छान पद्धतीने आवरते. तर त्यानंतर प्रथम सत्यनारायण पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अग्निदेवतेचे नामस्मरण करून पूजेला सुरुवात करायची आहे. तुम्ही फोटोत पाहू शकता, श्री सत्यनारायण पूजेचा संप फोटो मी तुम्हाला दाखवला आहे. प्रथम मी पूजा करून घेतली आहे. मी तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूजा मांडणी कशी करायची आहे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर प्रथम आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे तिथे चौरंग घेऊन त्यावर पांढरे किंवा केशरी वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आहे आणि कलशाची स्थापना करून कलशाच्या खाली गहू आपल्याला मूठभर गहू ठेवून त्यावर कलश ठेवायचा आहे. कलशात पाणी, त्यावर स्वस्तिक अष्टदिशा ओढायच्या आहेत व कलशात सुपारी पैसा म्हणजे सुपारी नाणे फूल व्हायचं आहे. आणि त्यानंतर एक पितळेचं ताट घेऊन त्यात संपू भरपूर अक्षता घेऊन त्यावर श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला विराजमान करायची आहे. व त्याच्या साईडला जल भरून ठेवलेला एक तांब्या आहे, श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र ठेवणे आवश्यक आहे, श्रीयंत्र नसेल तर काही हरकत नाही. पूजेच्या उजव्या बाजूला घंटी ठेवलेली आहे व डाव्या बाजूला शंख. शंख नसेल तर काही हरकत नाही, माझ्याकडे आहे म्हणून मी ठेवला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे जे दोन दोन पानांवर ड आपल्याला विड्याची पाने आहेत त्यावर सुपारी ठेवली आहे. ती सुपारी म्हणजे पहिली सुपारी आहे ती गणपतीची, दुसरी सुपारी आहे ती कुलदेवतेची आणि तिसरी सुपारी आहे ती वरुण देवतेची. अशा पद्धतीने आपल्याला ती सुपारी ठेवायची आहे. दिवा आहे आणि स पूजेचे संपूर्ण साहित्य मी तुम्हाला दाखवले आहे. या पद्धतीने आपल्याला आणि श्री सत्यनारायण पूजा विधी पुस्तक, तर एवढेच एवढे सामान आपल्याला लागणार आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायची आहे आणि साईडला दोन समया लावलेल्या आहेत.
समया नसतील तरी काही हरकत नाही, अगदी साध्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. तर मित्रांनो, प्रथम जी मी तुम्हाला सांगितलं आहे, प्रथम आपल्याला मेन म्हणजे सत्यनारायणचा फोटो असणे आवश्यक आहे. तर या पद्धतीने जेव्हा आपली पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवली आहे, तर स ही जी स सत्यनारायण पूजा विधी पुस्तक आहे हे आपल्या केंद्रात भेटेल. तर प्रथम मी ह्या साहित्य पण दिले आहे, तुम्हाला जर हे पुस्तक आणले तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. साहित्य तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे बघा, जेव्हा प्रथम कलशाची पूजा आपल्याला कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. त्यानंतर उजव्या बाजूची जी गणपतीची मूर्ती आहे त्या गणपतीची पूजा आपल्याला कशी करायची आहे तीही मराठीत खूप छान पद्धतीने सांगितलेली आहे. आणि हे बघा, आणि गणपतीला नैवेद्य म्हणजे गणपतीची पूजा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मग मधली जी असते ती कुलदेवतेची पूजा करायची असते आपल्याला. तर कुलदेवतेची पूजा आपल्याला शा कश कशी करायची आहे, त्यानंतर कुलदेवतेच्या सुपारीला आपल्याला नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आहे, तर ह्याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. आणि त्याच्यानंतर वरुण देवतेची पूजा म्हणजे जी तिसरी सुपारी असते ती वरुण देवतेची, तर वरुण देवतेची पूजा कशी करायची आहे ह्याबद्दलही ह्यामध्ये संपूर्ण माहिती आपल्याला व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. आणि वरुण त्या सुपारीला वरुण देवतेच्या आपल्याला नैवेद्य कशा पद्धतीने दाखवायचा आहे हेही अगदी सविस्तर आणि छान आणि थोडक्यात सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर बाळकृष्ण देवतेची पूजा आपल्याला कशी करायची आहे हेही सुंदर पद्धतीने अगदी थोडक्यात सांगितले आहे. हे आपल्याला वाचून आपल्याला सहज आपल्याला समजेल अशा भाषेत आहे. आणि त्यानंतर बाळकृष्ण देवतेला आपल्याला नैवेद्य कसा दाखवायचा आहे, कशा पद्धतीने दाखवायचा आहे, कशा पद्धतीने तुळशी तुळस व्हायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे, अगदी थोडक्यात आहे. आणि त्यानंतर हे बघा, इथं शेवट दिले. ही पूजा सग संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला अध्याय एक ते पाच असे अध्याय वाचायचे आहेत. अगदी लहान आहे ही पूजा. पूजा मांडणी झाल्यानंतर हे अध्याय अगदी आपले अर्ध्या एक वीस मिनिटात आपले वाचून होतात, लईतले अर्ध्या तासात वाचून होतात. तर हे अध्याय वाचून झाल्यानंतर श्री सत्यनारायणाची आरती आपल्याला म्हणायची आहे, तर ती आरतीसुद्धा शेवटच्या पानावर दिलेली आहे. तर संपूर्ण पुस्तकात मित्रांनो पूजा विधी किंवा सत्यनारायणची आरती पा एक ते पाच अध्याय संपूर्ण ह्या सत्यनारायण जी पूजा विधी आहे त्यामध्ये दिलेले आहे. त्यामुळं संपूर्ण माहिती तुम्हाला या पुस्तकातून समजेल. आणि पूजा मांडणी कशी करायची हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. हार वस्त्रमाळा असेल तर वस्त्रमाळा घालू शकता, नसेल तर काही हरकत नाही, पण आंब्याच्या ढाळा असणे आवश्यक आहे. आंब्याच्या ढाळा आपल्याला साईडला लावायच्या आहेत. कलशाला आपण पाच विड्याची पाने लावलेली आहेत. तर या पद्धतीने संपूर्ण व्यवस्थितपणे तुम्ही पूजा मांडणी पाहू शकता. मित्रांनो, सत्यनारायण पूजा करण्याने आपल्याला काय काय फायदे होतात, खूप महत्त्वाची माहिती आहे की जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याचे काम जबाबदारी भगवान विष्णूवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असे, म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसे अन्न न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठाई पैसा खर्च होतो, त्यामुळे खूप टेन्शन असते घरात, खूप वादविवाद असतात, अडचणी असतात, त्यामुळे आपले मन सतत उदास राहणे. तर यावर एकच उपाय, त्यावेळेस सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा आपल्याला कार्यक्रम दिला जातो आणि हे करणे केल्याने खूप फायदा होतो. मित्रांनो, तुम्ही नुसते करून पहा, पहिल्या दोन तीन पौर्णिमेतच तुम्हाला याचा अनुभव येईल, कारण सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न सुटतात हे मी खात्रीने सांगते. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले आहेत. मित्रांनो, आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी म्हणतात ना, अशी म्हण असते बघा, घरचं धान्य सरत नाही व विक विक्रेत्याचे धान्य पुर धान्य पुरत नाही. कारण विक्रेत्याचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणतात की आ ओकलेलं खाल्लं तर एक वेळ चालेल, परंतु टाकलेले अन्न खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात. घरातली माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा न पुरे पडणे, आपण भरपूर कष्ट करतो, भरपूर मेहनत करतो, तरीही घरात अन्नधान्य संपते, पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टी घ घडतात. पण याचे मूळ आपल्याला काही समजत नाही. पैसा तर येतो पण पैसा टिकतच नाही. तर अशा काही गोष्टी आपल्या घरात घडत असतात. या गोष्टीचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णूंकडे यांच्याकडे असल्याचे भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच मित्रांनो, तो पैसा धन धान्य पैशात पैसा टाकल्यास त्यात बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांचाही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, समृद्धी, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. मित्रांनो, सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी करू प्रदोषकाळी करू शकता, म्हणजे सूर्यास्ताच्या आधी व नंतर चोवीस मिनिटे करावयाचे आहे, किंवा तुम्हाला नाही जमले तर तुम्ही सकाळी घातली तरी काही हरकत नाही. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक श्री भगवान विष्णू व माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी ही पूजा केलीच पाहिजे. मित्रांनो, मित्रांनो, आपण खूप कष्ट करतो, पैसा कमवतो, पण तो पैसा टिकणेही तितकेच महत्त्वाचे असते. कारण काही घरात भरपूर पैसा येतो, सगळे सगळे कमावतात, पण तो पैसा अचानक कुठे निघून जातो किंवा अचानक खर्च इतका वाढतो की तो पैसा आलेला आलेलाही कळत नाही आणि गेलेलाही कळत नाही. तर अशा काही गोष्टी घडतात. अन्नधान्याची कमतरता वाढते. भरपूर सामान आपण किराणा मला भरलेला आहे, पण ऐन महिना संपायच्या आतच आपला किराणा मला संपतो, अन्नधान्य संपते. तर अशा काही गोष्टी घडत असतात. याचे याचे कारण म्हणजे आपल्या घरात सत्यनारायण पूजा घालणे आवश्यक आहे. श्री महाविष्णूची पूजा करणे म्हणजे हे महाविष्णू हे आपले आपले जे चालक मालक आहेत, त्यामुळे यांची पूजा करणे आणि ज्या ल या ज्या श्री महा म्हणजे सत्यनारायण पूजा जेव्हा आपण घालतो तेव्हा लक्ष्मी आपोआप आपल्या दारी खेचून येते. तर यासाठी आपल्याला श्री सत्यनारायण पूजा घालणे आवश्यक आहे. अशा काही अडचणी असतात ते श्री सत्यनारायण पूजेनेच आपल्या कमी होतात. तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. तुम्ही नक्की घालून पहा. दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजा घालून पहा. तुमच्या एक ते पहिल्या दोन तीन पौर्णिमेतच तुम्हाला याचा अनुभव येईल. त्यामुळे एवढेच बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करते आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवड आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ओम लक्ष्मी नमहा लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.